नमस्कार, परत एकदा स्वागत आहे तुमचं एका ब्रँड न्यू व्लॉगमध्ये. आजचा दिवस तिसरा असेल आणि आज आम्ही चाललोय कालहस्तीला आणि पद्मावती वरती करून. पहिले तर कालहस्तीला जाऊच आपण आणि आता भूक लागले, पहिले सगळे रेडी होतात, पहिले नाश्ता करायला जाऊ. नाश्ता करून झाल्यावर बघू कुठे गाडी भेटते, कारण मग काय माहिती नाही ते कुठं गाडी जातं आणि कुठं बस जातं काय, तर यांना सगळं माहिती असेल. बघू असं जाऊ आणि पहिले नाश्ता करून घेऊ. कालच्या का काहीतरी साऊथ इंडियन फूड असेल इथं कुठेतरी, कारण इथं सगळं तेच भेटतं, इडली डोसा सांबार. कालचा पण व्लॉग एडिट झाला आहे, पण आता थंबनेल बनवायला टाईम नाही. आता थंबनेल बनवून होईल तेव्हा मी अपलोडला टाकीन, तेव्हा तो अपलोड होईल. कारण रात्री पण पावणे तीन वाजले त्याला एडिट करता करता, झोप पण नाही झाली. सकाळी लगेच आठ वाजता उठलो. व्लॉग पण तुम्हाला पोचले पाहिजेत म्हणून याच्यासाठी पावणे तीनपर्यंत जागलो आणि ते एडिट करून घेतलं आणि एक्सपोर्ट पण करून घेतलं. तर आता जाऊ नाश्ता करायला बसू. जर कुठे नेट स्पीड चांगला असेल तो पण व्लॉग अपलोड करून टाकू. तुम्हाला संध्याकाळी सात वाजता आज भेटून जाईल. सगळं काही झालेलं आहे. आता जाऊ, यांची तयारी होतील आता, इडली मग निघू, नाश्ता करतो. जसे जातो तसं तुम्हाला दाखवतो काय कुठं जातो आणि कुठं काय काय खातो. सगळी निघले आता, परत जाऊ. काल जिथे नाश्ता केलेला तिथं, कारण कालचा नाश्ता तिथेच बादशाह होता आणि मसाला डोसा तिथे नव्हता भेटला. सॉरी, मसाला डोसा नाही, मेंदूवडा वगैरे नव्हता भेटला तिथं. पण बघू आज गेल्यावर जाऊ, भेटेल बहुतेक. पण तिथेच नाश्ता भारी होता, चटणी वगैरे एकदम प्रॉपर होती. तर जाऊ तिथं नाश्ता करून गाडी करून लगेच पद्मावतीला निघू. स्वागत आहे तुमचं परत एकदा लक्ष्मी नारायण भवन मध्ये. आलोय परत तिथंच एकदा नाश्ता करायला. आज मेंदूवडा भेटला असती मला एक्सपेक्टेड आहे, मेंदूवडा भेटलाच पाहिजे, कारण मेंदूवडा ट्राय नाही केला इथला, फक्त मसाला डोसा ट्राय केलेला. बघू आता बसल्या बसल्या समजेल काय ऑर्डर येईल ना काय नाही. एक छोटा थम्सअप होना, छोटा थम्सअप, एक बिस्लरी, तीन मेंदूवडा और एक अ, मसाला डोसा, बस ये कर दो.
हा, थंडा पाणी बॉटल. ऑर्डर तुम्ही ऐकलीच असेल. आता हे खाऊ आणि जाऊ. पहिले तर कालहस्तीला जाऊ, गाडी करायला लागेल पहिले, नंतर जाऊ. अण्णा
बघू शकता माझा फोटो.
गाई, त्याला पण फॉलो करा. इथं कुठेतरी असेल इथं त्याची I D इथे टाकून देतो मी, त्याला पण फॉलो करा आणि मला पण फॉलो करा. तुम्हाला अपडेट करते मी कुठे चालले, कुठं नाही, आणि कुठल्या दिवशी कुठं जातो मी, त्याचा स्टेटस पण टाकतो जिथे जातो तिथे. त्याच्यात तुम्हाला समजून जाईल की मी कुठे गेलो आणि कुठला व्लॉग येणार आहे. वाट बघायला नाही लागणार. आता खातो पहिले नाश्ता आल्यावर आणि नंतर भेटू लगेच तुम्हाला. आता नाश्ता आलो. मेंदूवडा, मेंदूवडा, मेंदूवडा. अजून एक मसाला डोसा यायचा बाकी आहे. तो नाश्ता करू आणि ऑब्विसली चांगला आहे नाश्ता, कारण काल पण खाल्लेला, मस्त झाला. आता चाललो कालहस्तीला. आता सगळं निघलं हे बघ, सगळं निघलं, हे सगळं निघलं हे बघ.
हो ना. आई कुठं आई?
कालहस्तीला निघलो आता, जाऊ दर्शन घेऊ, थोडा वेळ बसू तिथं आपण, फोटो बिटो काढू आणि तिथून जाऊ पद्मावती टेम्पलला.
हा, अरे आता तिरुपतीतून निघला इथून ते कालहस्ती मंदिर आहे, मंदिर चाललंय बघायला. एक पद्मावती मंदिर आहे, कालहस्ती मंदिर. आता नाही का शंकराच्या पिंडीला एकाने डोलं काढून दिलं बघ, तो मंदिर.
काय काय झालं काय, सगळे चष्मा घेतला, चष्मा घेतला सगळ्या चष्मा, सगळे चष्मा घेतला, चष्मावालाच दिसेल आता.
डोलं काढून आलेलं बघ त्याने पिंडीला. त्या हा त्या मंदिरात चालल्या. एक पद्मावती मंदिर आहे, तिथे चाललंय. दोन मंदिर दोन्ही वाट. नहीं ना, जब उतरती तब डायरेक्ट पीछे बैठती. नहीं ना, इधर आगे आमच्या मा- मांड्या तापती ना. मोबाईल भी नहीं वापरती, मोबाईल भी तापती. और क्या घूमने को होती जगह? और और क्या है मंदिर? बस, और कुछ मंदिर साइड में?
कालहस्ती आने के बाद इस इसमें है पद्मावती, तिरुपति के आठ किलोमीटर.
बस. ओके ओके.
काही बघा, एकशे ऐंशीच्या स्पीडला आमची गाडी
अरे सामने
सामने देखो.
एक सौ अस्सी की स्पीड है भाई साहब.
महादेव. आता आलो कालहस्तीला. आताच मगाशी गाडीमधून उतरलो आणि सगळं निघलो. आता शूजचा लॉकर बघायला लागेल, कारण असं ठेवून नाही जमणार, कोण पण नाही सगळ्यांचे शूजच घातले सगळे. शूजला पहिले लॉकर बघायला लागेल, नंतर आतमध्ये जाऊ. बघू. नाही, मोबाईल नाही. दर्शन झालं आता इथे. इथे पण मोबाईलचा अलाउड नाही आतमध्ये, एक पण मोबाईल अलाउड नाही, नाही बॅगेचा नाही, इलेक्ट्रॉनिक वगैरे काहीच अलाउड नाही. इथं जमा करायला लागतं आणि मग नंतर आतमध्ये जायला लागतं. तिकिटाचा पण इथं पास घेतला तर दोनशे रुपयात आणि तसं पण नाही, तसं लाईन दोन तास लागतात आणि पास घेऊन ला- गेला तर होतं, अर्ध्या एक तासात होतं. मग आतमध्ये खरंच मस्त आहे बघण्यासारखं आहे पूर्ण. एक एक गोष्ट बिल्डिंग आहे जशी खरंच बघण्यासारखी. आता जाऊ इथून काहीतरी थंड काहीतरी पिऊ आणि नंतर जाऊ पद्मावती टेम्पलला. खूप आता हे सगळं फोटो काढायला लागेल, फोटो काढून झाल्यावर लगेच निघू आपण. आता इथून सगळे निघले, आता जाऊ बाहेर. पहिले ड्रायव्हरला बोलू, ड्रायव्हरला फोन करून नंतर त्याला बोलून घेऊ. तिथून जाऊ पद्मावतीला. आता इथून एवढी गरमी आहे का काही तहान लागते, तर आपल्या इकडं लय पाऊस आहे, इथून नुसती गरमीच गरमी आहे. ऊन एकदम तडाखे, असं वाटतं इकडं गरमी उन्हाळ्यातच सीझन चालू आहे, इकडं पाऊस पडतच नाही. तर जाऊ आता, पहिले काय तहान लागली, काय ते प्यायला लागले. इथे प्यायचं पण काही दिसत तर नाही, फक्त खेळणे वगैरे असंच आहे सगळा माल वगैरे. आता आलो पद्मावती टेम्पलला. आताच डायरेक्ट तिकडून इकडं आलो, गाडी तिकडे पार्किंगला लावले. आता इथे जाऊ आतमध्ये. इथं पण लाईनच आहे, इथे पण फोन नाही आतमध्ये घेतात, दाखवला भेटेल तुम्हाला, कारण कुठंच असं भेटलं नाही तर तुम्हाला मंदिर असं आतमध्ये बघायला भेटले. इथे पण जर मोबाईल घेतला तर वाट लागेल. इथे पण पाचशे रुपये लाईन आहे. बघू आता काय सीन आहे इथे. पास तर घ्यायला लागते एवढा तर माहिती आहे, पण किती किती टाइम जाईल ते पण नाही सांगू शकत. बघू आता पुढं. हे टेम्पल आहे इथं.
पद्मावती टेम्पलचं पण दर्शन झालं. आता जाऊ हॉटेलमध्ये, रूममध्ये बसू जरा, जेवण वगैरे करून घेऊ आणि आराम करून संध्याकाळी वरती करून इस्कॉन टेम्पल जायचं आहे, जवळच आहे. आता या टेम्पलला पण मोबाईल अलाउड नव्हतं. मला तरी वाटतं सगळ्याच टेम्पलला मोबाईल अलाउड नसतील, कारण जास्त सिक्युरिटी आहे, सगळीकडे चेक होतं. पण खरंच मस्त आहे सगळीकडे टेम्पल. तर तिथे तिथे जायचं, तिथं पास घ्यायला लागतं, दोनशेचा पास, पन्नासचा पास, हे पास ते पास चालूच असतं. पण पैसे घेतात तसं पटापट दर्शन होऊन जातं. पैसे द्याल तर पटापट दर्शन होऊन जाईल. तसं जर फुकटच्या नाही गेला तर अजून दोन ते तीन तास दर्शन लागतील. बघू आता जाऊ हॉटेलला आणि जेवून घेऊ, जरा आराम करू. आता हे फोटो काढायला बी लागले, भूक लागली त्याचा काही नाही, सगळे फोटो काढायला बी लागले. चला चला जाऊ, चला.
चला रे चला, तुझ्या गाडी.
सगळ्यांना भूक लागलेली, पण आलो आणि तसंच पडलो, कारण कुठं जायची हिंमत नव्हती कोणचीच. आणि आता ऑर्डर केलेली ती पण आली, काही काहीतरी मागवले. पाणी पण संपलेला रूममध्ये. रूम सर्व्हिसवाला पण आला नाही लवकर, दोन बेल मारले म्हणून पाणी घ्यायला जाऊ आता, पाणी आणि थम्सअप. जाऊ जरा खाऊ आता आणि रेस्ट करू जरासा. रेस्ट करून परत इस्कॉन टेम्पलला जायचा विचार आहे. इस्कॉन टेम्पलला गे जाऊन आल्यावर परत असाच झोपू जरा, आराम करू आणि उद्या जंगल सफारीचा विचार आहे. बघू, तुम्हाला समजेलच उद्या नाही तर परवाच्या ब्लॉगमध्ये समजेलच का कुठं गेलो आहे. आता जाऊ आणि पहिले ऑर्डर केले ते खाऊ ना आराम करू. निघला निघला आता सात वाजून सात झाले. जाऊ आता इस्कॉन टेम्पलला, तिथून जाऊ बघू जेवायला कुठं भेटतं का नाही. महाराष्ट्रीयन फूड भेटतच नाही दररोजचं, ते वडा सांबार इडली मॅगडी बिगडी सोडून जातं.
ए प्राणी संग्रहालय इथे कुठे दिलंच नाही.
प्राणी सगळ्यांना दिलं, जाऊ दे सर, झू बघू मग. पहिला चालत निघला, चालत गेला तो. हे तर
ए, थांबा थांबा, किती जण आहेत?
या भयानक दिसली. जाऊ सगळं आता इस्कॉनला
यो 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 माझी कल्टी.
आणि
कोण चालत चालले? मी रस्त्याने झोपलो ना का?
येताना जेवायला बघायला लागेल. महाराष्ट्रीयन फूड वगैरे, दाल तडका, राईस होना और अपना चना दाल होना.
बघू आता किती वाजता दर्शन होतं आता, कारण इथंच सात वाजून आठ झालं. तिथं पण मोबाईल नसेल अलाउड, परत तुम्हाला काय दाखवायला नाही भेटणार. इथे हेच प्रॉब्लेम आहे, ब्लॉगरचा लय प्रॉब्लेम आहे का, काय दाखवायलाच नाही भेटत आतमधला. पण जाऊ दे, चल ठीक आहे. त्यांची कंडिशन, टर्म्स अँड कंडिशन तसे आहेत, रूल्सच तसे आहेत, आपण काय बोलू नाही शकत. बाहेर तुम्हाला सगळं दाखवू शकतो, आतमधलं काही दाखवू नाही शकत. पण आतमधलं खूप बघण्यासारखं आहे, पण नाही दाखवू शकत. तर आता जाऊ, दर्शन करू, येऊ, जेवू आणि परत बॅक टू दररोज रात्रीचं ब्लॉग एडिट करायचं आणि झोपायचं. आणि खाली खाली कोण नाही राहिला, मी असं ब्लॉग बनवतो. चलो बे, चलो बे, चलो. दोन दिवस पाऊस नव्हता, दोन दिवस मस्त कडक ऊन होता. दुपारी पण त्याच्याविषयी बोलणं झालं की खूप ऊन आहे. आता पाऊस आले बघा, निघलो आणि पाऊस आले, निघलो आणि पाऊस आले. आता कसा दर्शन बघायचं? जेव्हा पाऊस थांबवल तेव्हा निघू, कारण याही सगळे लुंग्या घातल्या, मी नाही घातली कारण माझ्याकडे शर्टच नाही. तोच तोच शर्ट काय घालायचा, म्हणून जरा लुंगी नको. मग माझी लुंगी हर्षीने घेतली. हा जाऊ दर्शन घेऊ, कारण कधी पाऊस थांबतो त्याच्या वेळ आहे. पाऊस जेव्हा थांबेल तेव्हा निघायला भेटेल, तेव्हाच जेवायला पण भेटेल. अण्णा कैसे हो ना अण्णा? अण्णा वडक्कम
वडप्पा नाव ना
वडक्कम अण्णा,
भैया, बारिश आती.
बारिश आते अण्णा, क्या करते अभी?
अभी गरम गरम अप्पम कुठे भेटतो? अप्पम अप्पम ते नाही का कढईत करतात अप्पम. अप्पम हो सप्पम तिकडे नाही रे, प्रशांत तुला नाही माहित का?
हे तिकडे तिकडे पाय तिकडे.
अप्पम आप्पे नाही रे, अप्पम नसतं का कढईमध्ये?
मला गप्पा माहित आहे. आता पाऊस थोडाफार थांबले तर रिक्षावाला नाही भेटत. रिक्षावाला सगळं एक माणसाचं पन्नास रुपये मागता. बघू आता. सेवन सेवन
अरे किती बोलला?
बोलू ना बोला काय बोललो.
One fifty one fifty one fifty
सबका
तीन किलोमीटर यहाँ से है, तीन किलोमीटर
नंबर चार, सेवन नंबर चार,
हा
हाथ नहीं इधर सेवन सेवन.
सेवन सेवन. आ इथं झाली आहे इकडं, ये इकडं.
हर्षल ओली होती.
हा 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 ए इथं, ए इथं या आहे का त्याची भाजी आहे.
भैया टॉवेल होती का? रुमाल होती का?
तो पीछे है देखो भाई, डर कैसा
अरे थांब ना, ओला आहे ती, ओला होती ती. ती इथं.
अरे बस रे, जाऊ दे.
बस चल मरून.
हर्षा कैसा ढेंगा की चक्के बैठी.
ए परशाला इथं बसवला बा आता.
हर्षल, तुझ्या साईडला बसला पाहिजे होता.
तू तिकडे सरक, तू तिकडे सरक ना, मी इथं बसतो ना.
हर्षा, त्या साईडला बस.
हे मार.
तिथे पैसा उठ जरा, त्या साईडला बस.
त्या साईडला बस.
एक मिनिट रुको भैया. अरे बघ, लागला काय?
सरक ना.
चलो चलो. काय हो, पण काय झालं? कसा बसले?
बस बस इकडे सरक.
अरे अरे
ओके ओके
चला मग.
नाही तो मगाशी पण मागे बसवती ना, आता बोंबालती.
भेटले फायनल रिक्षा भेटले दीडशे रुपये सात जणांना, बरोबर ना? बरोबर. बघू आता जाऊ इस्कॉन टेम्पलला, पाऊस पण थांबले. काही आता इथे इस्कॉनला पण आलो आणि आले आले एक बेकार खबर भेटले, इथं पण मोबाईल अलाउड नाही. आता इथं पण तुम्हाला काय दाखवू शकत नाही मी. इथं पण मोबाईल अलाउड नाही बोलला तर काय विषय संपला, तुम्हाला दाखवणार तरी काय. बघू चला, मी दर्शन घेतो. मी दर्शन घेतला म्हणजे तुम्ही दर्शन घेतला असा असतं. तर घेऊ आता दर्शन आणि जाऊ जेवायला. जेवून झाल्यावर मग ब्लॉग एडिट करायला लागेल, कारण दुसऱ्या दिवशी परत करायचा ब्लॉग एडिट, फिरायला नाही भेटत, काय नाही भेटत, स्टोरेज पण भरतो नुसता.
सिस्टम पे मेरा चप्पल फेंक के दी.
तुम्हारा फ्लैश ऑन रहते तो तो तुम फ्लैश बंद कर दे. और मोबाइल किधर रखती भाई? मोबाइल अंदर अलाउड नहीं होते होते उधर पो, पोस्टर लगते कि अलाउड नहीं है मोबाइल. तो देखते हैं, लॉकर मिलता तो रखता. तुम्हाला मला सॉरी तुम्हाला नाही, मला चुकीची खबर भेटली, मोबाईल अलाउड आहे. आता तुम्ही सिनेमॅटिक बघा, कारण मी पण जरा बघतो सगळीकडे कसं काय आहे. तुम्ही फक्त सिनेमॅटिक बघा आता.
मग सेकंड लार्जेस्ट आपला आहे नवी मुंबईचा, आपला खारघरचा.
तर तुम्ही बघितलं असेल सिनेमॅटिक, तर मी पण दर्शन घेऊन आलो, मस्त होतं आतमध्ये सगळं भजन वगैरे चाललेलं.
आणि आता जाऊ. अजून तरी सगळं आतमध्येच आहेत, पण बाहेर आलो नाही. मी आणि रोहितच झाले. जाऊ आता जेवायला कुठेतरी बसायला लागेल, नाही तर ऑर्डरच करून हे करायला लागेल. ऑर्डर करून तसं पण चांगलं होईल, कारण शोधण्यापेक्षा ऑर्डर करूनच जर ऑनलाईन बघितला महाराष्ट्रीयन कुठं भेटतं तोच ऑर्डर केला तर चांगलं होईल शोधण्यापेक्षा. जरा शॉपिंग पण करायची यार, ती आता शॉपिंग नाही केली कारण पाऊस कधी पण येईल, ती उद्या शॉपिंग करायला लागेल. घरात दीदीची पोर, वहिनीची पोर यांना पण थोडाफार काहीतरी खेळणी वगैरे घ्यायला लागतील. एवढा लांब आलो आहे. आणि उद्या बहुतेक सफारीचा प्लॅन आहे, अजून काय दुसरं प्लॅन तर झाला नाही, बघू आता पुढं. सफारी तर करणंच आहे, कारण परत कधी आपण इकडे येत नाही. आणि एवढं लांब आलो तर भले पैसे जातील थोडेफार, जाऊ दे, पण सफारी झाली पाहिजे. बघू पुढे, बघू जसं दिवस जातील तसं तुम्हाला व्लॉग पण येतील, मग व्लॉगमध्ये समजेल जेवढं काय केलं आहे मी एक्सप्लोर ते तुम्हाला पण दाखवतो मी. आता आलो मार्केटला, मार्केटला थोडीफार शॉपिंग करू, बघू काय चांगला भेटला तर घेऊ, नाहीतर मग उद्याच घेऊ काय घ्यायचं असेल तर ते.
ए सिगरेट फिगरेट घ्या.
ब्लॉगमध्ये हे देखो अण्णा,
चला. ए, तुला साडी घ्यायची ना?
जसा पुढे जातो तसं तसं तुम्हाला दाखवतो काय घेतो काय नाही. आता इथं शॉपिंग केली, एक तास तिथंच गेला या बांगड्या घ्यायला, तर एक तास घालवला बहिणीसाई, एक तास घालवला निवल, फक्त व्हिडिओ कॉल हो तरी समोर नव्हत्या, समोर असते तर मग अजून अर्धा तास पकडून चला जास्त. त्या सहा जोड्या घेतल्या सगळ्यांना. आणि इथं आलो लगेच पंजाबी धाबा, कारण तीन दिवस झालं जास्त महाराष्ट्रीयन फूड भेटलाच नाही, म्हणून पंजाबी बोलून असं जरा एक वाटलं का आपल्या चवीसारखं असेल. तिथं दाल तडका वगैरे सगळा भेटला मला. आता इथं थांबलोय, ऑर्डर दिले, तिथून पार्सल घेऊ घरी, घरी होतो सॉरी, पण घरच होईल तो, पण घरी जाऊ जेवू. अजून जर इथं काय आवडला तर इथं घेऊ थोडीफार. परत बहिणीची पण फोन करा, अर्धा तास जाईल त्याच्यामध्ये अजून. जाऊ जेवू आणि झोपू. नंतर वाटलं तर ब्लॉग एंडच करेन, मग एडिटिंगला बसायला लागेल, कारण उद्या पण सफारीला जायचं आहे बोललं तर तिथं पण टाईमच जाईल, दिवस जाऊन त्याच्यामध्ये. परत परवा ट्रेन आहे साडेनऊची, मग तिथं टाईम जाईल. ये देखो, ये देखते हमको ब्लॉगिंग करता तो ये ऐसे देखते हैं, इसलिए मैं ब्लॉगिंग करता. ये लोग देखते देखा करते यार, जज करते.
आता जेवण घेऊन झाला, हे पण सगळं बसले तिकडं. जाऊ आता रूमवर, जेवू पहिले, नंतर मी एडिटिंगला बसतो. हे बसतील असं सगळं रील वगैरे बघत मोबाईलवर काहीतरी. मला ब्लॉग एडिट करून घ्यायला लागेल. आणि झाला बस, दुसरा काय आता काही करणार तर नाही, मला काय वाटत नाही अजून काय करतील. तर ब्लॉग आपण इथंच एंड करू. आजच्या दिवसा अजून काय दाखवणारा असेल तर याच्या पुढे दिसेल, नाहीतर नाही दिसणार. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. अजून ब्लॉग येत राहतील दोन दिवस, ते दोन दिवस पण तुम्हाला मी असंच एंटरटेनमेंट करीन म्हणून सांगतोय. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. हो माहिती आहे. आणि कमेंट करा. कमेंट कोण करत नाही, comment कोण करत नाही.
Bye bye
खूप व्ह्यूज येतात आता. पहिलेसारखं प्रेम दाखवले तुम्ही, आता पण तसंच दाखवा. फक्त कमेंट करत जा, मला पण समजलं पाहिजे तुम्हाला कसं आवडतं मेरे माझे ब्लॉग. बाय बाय, भेटूया परत,
guys, like करो, शेयर करो, सब्सक्राइब करो, कमेंट करो यार, अपने भाई का चैनल आगे बढ़ाओ.
भेटूया परत उद्याच्या ब्लॉगला आपण अशाच प्रकारे.
वणक्कम.
असेच आपण कुठे फिरायला गेलो तर मी नक्की असंच ब्लॉग करत राहणार. Bye bye.